तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
वसमतमध्ये दहा लाखांचा प्रतिबंध गुट प्रतिबंधित गुटखा व कंटेनर असा चाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त. पोलीस निरीक्षक कुंदन कुमार वाघमारे यांची धडाकेबाज कारवाई. पोलीस जिल्हा अधीक्षक जी श्रीधर यांच्या आदेशाने हिंगोली जिल्ह्यात अवैध धंदे विरुद्ध विशेष मोहीम. जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या आदेशाने हिंगोली जिल्ह्यात अवैध धंद्यांविरुद्ध विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. पोलीस निरीक्षक कुंदन कुमार वाघमारे यांच्या पथकाने बिगारी चौक वसमत येथे आर जे चौदा जी एल डबल झिरो वीस क्रमांकाचा राजस्थान पासिंगचा कंटेनर ताब्यात घेऊन महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला दहा लाखांचा गुटखा व कंटेनर असा चाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कंटेनरवर असलेला चोवीस वर्षे वयाचा कंटेनर चालक मोहम्मद नर नसीर नुसुद्दीन मोहम्मद व सत्तावीस वर्ष वयाचा मोहम्मद रशीद मोहम्मद इलियास दोघेही राहणार अडंबर, तालुका नोहा, जिल्हा मेवात, राज्य हरियाणा यांना अटक केली आहे. या दोघांविरुद्ध भारतीय न्याय संहिता व सहकलम आणि अन्न सुरक्षा मानके या कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी मारुती थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कुंदन कुमार वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक बोंडले, रमेश सोंटे, शेख हकीम गारोळे, इम्रान कादरी, संदीप चव्हाण, शेख नय्यर, बालाजी वडगावे, सतीश ढेपे, जाधव, राजू गुट्टे, रामराम रामराव गुहाटे, राहुल राठोड, पंडित बोधमवाड यांच्या पथकाने यशस्वी केली.
Maharashtra Prevention of Dangerous Activities आहे. तो कायद्यानुसार डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणजे रुरल एरियामध्ये डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आणि कमिशनरेट्समध्ये कमिशनर ऑफ पोलीसना अधिकार आहे. एखादा व्यक्ती तो वारंवार तो गुन्हा करते, म्हणजे काही मारामारी करते, काही मर्डरसारखा गंभीर गुन्हा आहे किंवा हातपट्टी दारू उचलते वगैरे वगैरे, तो वेगवेगळ्या कॅटेगरी आहे. तो त्याच्यामध्ये गुन्हा कोणी केला वारंवार आणि त्यांना आम्ही कमी एक वर्षासाठी तो स्थानबंद होऊ शकतो, म्हणजे कुठल्या प्रकारचं बेल वगैरे काही त्याच्यामध्ये नाही आहे. सो आता मागच्या आठ महिन्यामध्ये एकूण हिंगोली जिल्ह्याच्या अठरा लोकांवर म्हणजे सेपरेट कॅटेगरी, काही बॉडी ऑफेंडर्स आहे, काही म्हणजे मारामारी करणारे, काही हातपट्टी दारूवाला आहे, असे दोन तीन कॅटेगरीनुसार आम्ही अठरा लोकांवर आम्ही एम पी टीनुसार कारवाई केलेलं आहे. आणि त्याच्या असर आमच्या सर्व सिरियस क्राईममध्ये, म्हणजे उदाहरणतः मर्डर, काय अटेम्प्ट मर्डर केसेस आहे, खंडणीचं प्रकरण आहे, रॉबरीचं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये असर असर झाला आणि आणखीन पण पुढे येणाऱ्या कालावधीमध्ये आणखीन आम्ही जास्तीत जास्त कारवाई करणार. जिल्हा पोलीस दलमध्ये कोणीतरी ऑब्जेक्शन पोस्ट टाकलं, सायबर सेलमार्फत आणि पोलीस स्टेशनमार्फत सायबर पेट्रोलिंग सतत होत राहतं. आणि सर्वांच्या हिंगोली पोलीस वतीने सूचना आणि विनंती पण आहे, विशेषतः युवा मंडळीला, तुम्ही काही कुठल्या प्रकारचं सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म वापर करते, म्हणजे Instagram, Facebook, WhatsApp groups etcetera, तुम्ही रेस्पॉन्सिबली वापर करा. कारण तुम्हाला काही वाटत नाही तुम्ही तेव्हा तो शेअर करते किंवा लाईक करते, परंतु त्याचा परिणाम लॉ अँड ऑर्डरमध्ये किंवा दुसऱ्यांवर काय होणार तुमच्या तुम्हाला काही जास्त वाटत नाही, म्हणून तुम्ही रेस्पॉन्सिबली वापर करा, नाही तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल आणि तुमच्या भविष्यासाठी तो भरपूर प्रॉब्लेम क्रिएट करतो.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.